गुड मॉर्निंग एव्हरीवन, नमस्कार सगळ्यांना. सुपर मॉम या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आता मी चहा बनवते एकदम हंडाभर माझ्यासाठी, भैयासाठी आणि मम्मासाठी. आणि इथं मी ब्रेडला बटर, ए टोस्टला बटर लावून ठेवले.
हंडाभर.
हंडाभर.
आणि ह्या करीनाच्या वस्तू आल्या या इकडच्या इकडच्या जे काही आहे चटण्या चुटण्या. हे बघा इथे करीनाने, ए तिकडे प्रतीक तिकडे जा, टोस्टला ब्रेड अप्लाय केलंय, ए टोस्टला ब्रेड अप्लाय केलंय, टोस्टला बटर अप्लाय केलंय तिने. हे बघा मी तुम्हाला सांगितलं होतं ना, असं करून ठेवलं तर खूप इझी जातं वापरायला. आणि इथे चहाचं भांडं बघा, जबकी चहाचं भांडं हे पण त्यात दूध होतं म्हणून करीनाने चक्क ही हंडी, गोल हंडीमध्ये चहा बनवला आहे.
गाळून द्या ना मग आता.
हां गाळते गाळते. हा बघा आमच्या घरी संजू बाबा आलेला आहे. <laughs> ए तो हाय हॅलो म्हटलंच नाही ना काल, मूड चांगला नव्हता ना.
काय? Hi guys, welcome back to my my presence on this channel.
हम्म.
खरं.
आणि माझी आंघोळ वगैरे झालेली आहे, परंतु पूजा काय अजून झाली नाही. आज खूप चाललंय आरामशीर, मुलं आले आळम टळम. तर आता देवपूजा बघते. आता याच्यातून जर चहा मला उरला तर मी नुसतं नमस्कार करून चहा टोस्ट खाईल. आणि नाही मला मला करायचंच आहे ना, करावं तर लागेलच ना.
उरला नाही, ठेव जरा, पी जरा, काही खाल्लं नाही.
माझाही ब्रेकफास्ट चहा टोस्ट किती पाहिजे बघ तुला?
बस.
तुला एवढंच बस.
हा.
अच्छा. Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत.
झालं ना.
करीनाने एकदा केलं पण पाहुणी बाई आहे ती नाही का <laughs> तर ते बघा प्रशांतजी छान आंघोळ वगैरे करून फ्रेश होऊन बसले आणि त्यांचे ब्लड सॅम्पल घ्यायला आलेले आता. हे बघा याचे हेअर, याला सांगा जरा प्रतीक हेअर कट कर.
काय हरकत किती छान लांब केस.
हे बघा हे बघा याने केस वाढवले बघा संजय दत्त सारखं. आणि हां तर प्रशांतजींचं ब्लड सॅम्पल घ्यायला ऑनलाईनच बुक केलं आहे ना. तर मग प्रशांतजींनी ऑनलाईनच रेड क्लिप जे आहे कंपनी का, त्यांना बुक केलं ब्लड सॅम्पल घेण्यासाठी आणि ते आलेले आहे. त्यांना आमचं घर शोधायला बराच त्रास झाला असावा असं त्यांचं म्हणणं. तर आता इथे प्रशांतजींचं ब्लड सॅम्पल घेतलं जातं आहे. सांगते
मी चाललोय का मम्मी?
हा ना. मग टिनू नाही तुझ्या बरोबर जा ना,
येते.
लेफ्टला आहे जाताना.
लेफ्टला आहे जाताना.
ठीक आहे.
हां
किरा पाणी पाणी चिकन अजून काय?
हां पहिले तर पहिले तर दोन्ही पाणी मधल्या वाल्याकडे चेक करा, कारण तो शेवटी आपल्या ओळखीचा आहे. त्याच्याकडे ब्लू ग्रीन बिसलरी नसल्या तर त्या रस्त्यातून आणा, जे येताना राईटला लागेल. बाय. एक आंटी आहे, मी तिला सांगते त्या दुकानात सूप आणून द्यायला. माझी मैत्रीण आहे, आपलं सूप तिच्याकडे. हां प्रतीक आणि करीना चालले पाणी घ्यायला, बिसलरी पाणी.
लवकर या आणि लवकर या. आणि ही मुलगी इथे क्लीन करते. हाय, क्या नाम है आपका? गर्गा? गंगा? अरे वाह, बहुत अच्छा नाम है बेटा.
आणि इथे हे जे पर्सन बसलेले आहे ना, हे प्रशांतजींचे कलीग आहेत. हेच त्या दिवशी प्रशांतजींबरोबर होते हॉस्पिटलमध्ये गेले तेव्हा. तर नंतर मीही बसून त्यांना विचारलं काय झालं होतं नेमकं. आणि हो, काही मैत्रिणींचं म्हणणं असं की तू लगेच नॉर्मल झाली, तर तुम्ही थोडं प्रॅक्टिकल व्हा आणि नीट विचार करा की आपण काय बोलतोय. रिस्क ही तेवढ्या वेळापुरती होती की ते त्यांचं नाक बंद असताना जर त्यांना जाग झाली जाग आली असती आणि ते अस्वस्थ झाले असते, ती एक रिस्क होती, कारण ते हार्ट पेशंट आहे आणि अस्वस्थ होऊन त्यांनी तो पाईप बी फोडला असता, अशा नको त्या शंका माझ्या मनात येत होत्या. आणि दुसरी गोष्ट, नाकाचं ड्रेसिंग काढल्यानंतर ब्लिडिंग बंद होणं जे खूप गरजेचं होतं, जे की महाराजांच्या कृपेने आणि खूप सगळ्या ताईंच्या प्रार्थनेने बंद झालं. आणि आता प्रशांतजींना कुठलीही रिस्क राहिलेली नाही. तर चांगली गोष्ट घडली ना, तर चांगली गोष्ट घडली तर आनंदी राहायला पाहिजे. आता कशाचं दुःख करू ना, तर नॉर्मल होणं साहजिक आहे माझं.
गाइस, हम कर रहे हैं अनबॉक्सिंग. मी हे दोन प्लांट्स ऑर्डर केलेले ह्या घरासाठी. Let's see. Deliver झाले ते दोन तीन दिवसापूर्वी. मॅडमला माहीतच नाही. याच्यात तर माती आहे मम्मी,
मम्मीला वाटतं की असं बोल.
Because mummy हॉस्पिटलमध्ये होती पप्पांसोबत, पप्पांना बघत होती मम्मी.
मम्मीला
मम्मा, याच्यावर माती आहे खूप, ती पडते डायनिंग टेबलवर.
अरे मग डायनिंग टेबलवर वरच्यावर भरली जाईल, आली पडत ना, काही नाही.
ये तो प्लांट करना पड़ेगा.
कुंड लागेल का त्याला?
कुंडा है. गाईज, प्लांटर बॉक्स मध्ये माती होती जी इकडे तिकडे झालेली आहे. आणि I think plant तुटलाय या मातीत. प्लांट आहे बरे, बघ कसं आहे, निघाले. याच्यात माती पण आहे लाल लाल थोडीशी.
काही नाही, तिथे माती सध्या आहे ना. थांब, मी ते एकदा कुकर लावून देते.
कोणती कंपनी ही? गार्डन फ्रेश का काहीतरी आहे.
याला ह्या सुतळीला हे लाव.
गार्डन गार्डन आर्ट नाम की कंपनी है. Very bad packing.
त्याच्यात ना जरासं
हे असं काढलं होतं, निघून गेलो होतं.
तसं नको काढू ना मग. थांब थांब.
माती हे खालून उघडतो ना, पूर्ण माती माती होऊन जाईल.
खाली प्लास्टिक आहे, उघड इकडून चल. कात्रीने काप.
लाहुआ बोला कटकट.
ते काच बंद कर जरा वेळ, स्वीपिंग बंद कर, मी ते करते कुकर लावून. काच बंद कर, काच बंद कर.
हे बघा गाईज, काय हालत आहे. जे प्लांटर झाले त्यांची हालत बघा. प्लांट याच्यातून निघून याच्या बॉक्समध्येच आहे. हा निघालेला आहे, याला टाकलाय आता. This is the company Garden Art. Bad experience until now.
लिंबू, अर्धा लिंबू आहे.
काळी खुर्ची इकडे लावली का?
हो.
अरे हा पप्पा, तुम्ही कसं बघितलं स्वतःला?
याच्यात बसतील ना आता.
कसं बोलते?
किती डेंजर होतं बापरे. फर्स्ट टाइम तर खूप डेंजर होतं बघून मला.
मला दिलं होतं फ्रेंडने एक हफ्ता आधी, अनन्याने लायब्ररीत. मी खाल्लंच नाही, ते पडलेलं होतं फ्रीजत. पण मला खायचं आहे.
मला काहीच आठवत नाही, आठवत नाही आता.
टोमॅटोज आहे.
नो.
असं का म्हणतो?
ए बाई, बाथरूमच्या आत पापडांना नको लावू. ये ना पटकन, बरोबर जेवटी ये आंघोळ करून.
लवकर नाही येणार मी.
नेहमीच आहे की तुला लेट जेवायचं असतं.
मला भूक पण नाही ना.
भैया पापड खातो का विचारतो.
नाही खात तो, पण एक दोन खायला असे पडलेले दिसले तर. उसळीने लावली आम्हाला.
बरं झालं नाही लावली, हेल्थसाठी चांगले नाही.
तांदळाची पण नाही लावली मला आता जास्त.
आता का बरं थांबली तू आंघोळीला म्हणजे आता?
पॉइंट is, मला स्क्रब बनवायचा आहे.
बनव ना मग आता, काय पाहिजे बरं त्याच्यासाठी?
म्हणून ती मागून
पागल, किती रडते तुम्ही, काय काय बोलते?
काय रे? अरे मला आठवत सुद्धा नाही प्रतीक आता मी काय बोलले.
मेंटल और स्टेट और इमोशनल टोन.
माझे डोळे किती दुखले नंतर.
ऐक ना, हे बघ, मला शुगर जी आहे ना आपली, खूप जाड आहे थोडी, तिला फाईन काय पाहिजे मला ती कॉफी आणि तेल, कोकोनट ऑइल, झालं स्क्रब आणि हनी.
हा. हम्म. मग घे ना साखर आणि दळत बस, करत बस. काही वाढवा नाही करायचं, काही माझं काम नाही वाढवायचं.
नाही, वाढवा नाही. मी करेन थांब. सर कुठे आहे सर बनवायचं?
अंधार आहे बघ आता किती. ही बरणी मागे गेली हा टिनू आता.
मम्मी, मी हातच नाही लावला. तुम लोग ये विटनेस हो, विटनेस. मी हातच नाही लावला डब्यांना. माझ्यावर नाव टाकायलाच बघते का?
नाही बरं ना.
मग मी दोन महिने येते, दोन महिने येते, दोन महिने खराब करायला देऊ शकते ना तुम्हाला.
आणि प्रतीकला माझ्या हातचं म नॉनव्हेज सगळंच जेवण खूप आवडतं, जसं की सगळ्याच मुलांना आपल्या आईच्या हातचं जेवण आवडतं. तर म्हणून त्याच्यासाठी म्हणून चिकन आणलं होतं. आणि मी स्वयंपाक करत असताना करीना अशीच माझ्या अवतीभोवती लुडबुड करत असते. आणि प्रशांतजी आणि प्रतीक मी लाईव्हला येऊन जे बोलली होती ना ते ऐकत होते. आणि ते ऐकत असताना प्रतीक मला ओरडला की किती रडते मम्मी तू. आणि प्रशांतजी पण ते बघून खूप इमोशनल झाले. आणि वरून मला असंही म्हणत होते की इतकं प्रेम करणं नाही चांगलं बुवा, उद्या मला काही झालं म्हणजे बघा एवढं होऊ नये. ते मला असंच सांगत होतं की तू तयारी ठेवली पाहिजे, मी हार्ट पेशंट आहे, मला जर काही झालं तर मग तर तुझे किती हाल होतील, इतकी रडते तू, असं ते म्हणत होते. आणि माझा चालला इथे स्वयंपाक, आता त्यांना लवकर जेवायला द्यायचं आहे. हे बघा पापड पिपड भाजले मी.
Yes guys, this is my plate. Papad rice मी नंतर, पापड मी खात नाही, राईस मी नंतर घेईल. लिफ्टमध्ये जा. ते क्योंकि
<laughs> क्योंकि सास भी कभी बहू थी.
कुठे गेलं? जी जी.
मला नाही चालायचंय.
हाय गाईस, मी चाललो आहे कारण की मम्मीला माझे केस खूप मोठा झाप वाटतोय, पण मी केस नाही कापणार आहे. मी माझी दाढी थोडीशी छोटी छोटी करून घेतो. मी ॲनिमलचा लुक करणार होतो, बट मग ते थोडंसं जास्त खतरनाक दिसतंय, म्हणून मी त्याला छोटं छोटं करून घेतो आता. कसं है ना,
छान लुक येईल का मग? तू काय करणार बाई तिथं?
डी टॅनिंग.
आयब्रो हे
आयब्रोज. किती गोरी दिसते, काही डिटॅनिंगची गरज नाही तिला. मला पण फक्त आयब्रोज करायचे आहे. आणि फर्स्ट टाइम आम्ही ह्या सोसायटीच्या सलॉनमध्ये जातोय. बघतो आता गेल्यानंतर कळेल कसं आहे काय वगैरे. काल मुलांनी सोसायटीच्या सोसायटी रात्रीच्या वेळेस बघितली, मग आज ते म्हटलं चला पायी पायी दिवसा. इकडे ते सलॉन आहे ना, जिथे जिथे विजेता सुपर मार्केट आहे ना टॉवर नऊमध्ये, तिथेच आहे सलॉन. तर आम्ही आता टॉवर नऊमध्येच जात आहोत.
पॅन कर, वरती करा अँगल, बस
आणि आता इथे होत आहे फोटोशूट प्रतीक सरांचं. करीना मॅडम फोटो काढताय आणि त्याच पोजमध्ये उभ्या राहिल्या.
तू असं ये ना अजून. हा बस.
अशी प्रतीक सर पोज देत आहे फोटोसाठी, कारण सनलाईट खूप छान आहे. मग चप्पल नाही यायला पाहिजे का फोटो?
जवळच.
फोटो त्यांचे काढताय याच पोजमध्ये उभ्या आहे. <laughs> तिचा पण काढ ना.
फोटो आता ना म्हणजे
आणि इकडेच आहे का काल आपण बघितले ते योगा रूम वरती का फर्स्ट फ्लोअरला आहे ना?
अरे शांत शांत सात
काय काय होतं?
योगा,
सगळं कालोन the salon. चलो अंदर जाके देखते हैं कैसा है. स्टार्टिंगलाच प्लांट ठेवलंय जे की छान वाटतंय, looking good. And this is entrance. Wow, first time मी आले ॲक्च्युली. भिंतीवर छान अशा हे लावलं आहे आणि हे आहे सलॉन. दिसतं तर छान आहे. आता सर्व्हिस घेतल्यानंतर बघ. हे बघ, हे असे माझ्या डोक्यामध्ये आयडिया आहे प्लांट्स. Hi girls.
मैं भी अंदर आऊँ क्या? मैं भी
हे एक हेअरचं सेक्शन असेल I think, आणि पेडिक्युअर हेअर वॉशसाठी. आणि wow, I love paintings and all. आणि आता इथे चाललं आहे करीनाच्या आयब्रोज. माझ्याही मी आयब्रोज केल्या फक्त, आणि forehead, upper lip upper lip या दोन्ही तिन्ही गोष्टी मी करते रेग्युलर मात्र. आणि आता करीनाच्या चालल्या. छान आहे सलॉन तर छानच आहे, तुम्ही बघितलंच असेल. प्रतीक त्याची दाढी ट्रिम करतोय, बाकी काय त्याला म्हटलं हा काय झाप वाढवला तो हेअर वाढवतोय ॲक्च्युली.
ठीक आहे,
आणि इथे प्रतीकचा हेअरकट चालू आहे, जे की त्याने असा झाप बनवून घेतलाय. मी त्याला सांगते की कमी कर कमी कर, नाही का?
कमी नाही करत आहे मी, फक्त स्प्लिट एंड्स आणि एंड्सला थोडं थोडं शॉर्ट करतोय. बियर्ड बियर्ड काढून टाकतोय, म्हणजे छोटी करतोय.
हां, तो काढतोय दाढी. ए याचा असा फोटो घेऊन जरा डिफरंट लुकमध्ये केस चपटे केले.
खाली घेतला. हा, एवढे एवढेच कट करणार. कापल्यावर लेंथ वाढते ना.
बस ना टिनू तिथं. प्रतीक बरेच हेअर वगैरे ग्रो करून आला होता. ॲनिमल लुक करायचा होता त्याला. म्हटलं ॲनिमल नाही, जरा माणसासारखा कर म्हटलं लुक, म्हणून तो आता दाढी वगैरे पण ट्रिम करतोय. थोडेसे हेअर ट्रिम केले त्याने माझ्या सांगण्यावर. असं केलं जरा मम्मीने करायला लागले तर मी एवढे कट केले.
Done guys.
अरे का ग करीना, हे बघा बहीण भाऊ इतक्यात प्रेम करता, इतक्यात भांडा भांडी करता. नाही तेव्हा यांचं प्रेम इतकं होतं जातं, नाही तेव्हा इतके मम्मी याला सांगणार, मम्मी हिला सांगणार. संध्याकाळ सहा वाजले, सहा, तरी अजून पुष्कळ असं वाटतं की अजून बराच दिवस बाकी आहे. कोणी म्हणेल का सहा वाजले, सूर्य बराच वरती अजून. वॉक करणारे वॉक करताय काही दीदी ताई अक्का कधी.
नमस्कार गाईज.
हां, हा बघा हिरो आपला तयार झाला.
हम्म
फ्रेंड्सला भेटायला चालले लगेच साहेब. का आणि आता का किती वाजले आता?
साडेसहा वाजले, बापरे.
काय प्लॅनिंग आहे तुझं?
काय नाही, इथून फ्रेंड्सकडे जाईल तिथून, इथून फ्रेंड्सकडे जाईल.
मोठ्याने बोल आणि गॉगल आता साडे.
एका फ्रेंडला एका फ्रेंडकडे इन्व्हाइट आहे पार्टीचं, फेअरवेल पार्टी एक असली तरी तिथं जाईल.
हां,
मग तिथून आम्ही मग रात्री गो कार्टिंगला जाणार आहोत. गो कार्टिंग म्हणजे असे छोट्या छोट्या गाड्या असतात, त्याच्यात रेसिंग करणार आहे आम्ही. हैदराबादमध्ये मोठं ट्रॅक आहे.
एअरपोर्ट जवळ येते ट्रॅक.
कधी परत येशील? आणि
माहिती
लवकर परत ये. माहीत नाही काय माहीत नाही,
पाणी दे ना प्लीज टिनू.
आज माझा टाइमपास
लवकर ये. चेहऱ्याचं रात्री करशील का
मी आता करते ना.
माझ्या? झाली भाजी
एकदम मस्त तिखट तिखट एवढी छान होती की मला त्याच्या आधी ताक प्यायला लागलं की मला ऍसिडिटी ना हो, एवढी तिखट.
आवडली का तुला? म्हणजे म्हणजे तुला मस्त जेवता येईल असं.
हम्म पोट भरून.
आणि आम्ही काय दम लगा के हायशा मूवी बघत बघत करीना जेवते आणि आम्ही मूवी बघतोय. याच्यामध्ये बघ, याच्यामध्ये टाइम
इलेवन फोर्टी एट.
पावणे बारा वाजले आणि आम्ही काय बघतोय? डोरेमॉन. हे बघा, रात्री पावणे बारा वाजता आम्ही दोघी मायले की काय बघतोय? डोरेमॉन. ती सांगते, मम्मा मला कंपनी दे ना, मम्मा मला कंपनी दे ना.
काय करायचंय झोपून?
प्रतीक आणि त्याचे पप्पा झोपले, आम्ही दोघी टी व्ही बघतोय. चल बाई आता मी पण. ही पोरगी म्हणजे रातकिडा आहे, रात्रीची जागते, दिवसा झोपा काढते, असं हिचा उलटा कारभार आहे. म्हणजे कॉलेज टाईममध्ये ही रात्रीची स्टडी करते, पण आता वर्ष या आता मागच्या वर्षी जे होतं ते काहीच येत नाही का परत?
मागच्या वर्षी सोड, लास्टचे जॅन टू मे शिकवलं ना, काहीच नाही येत ते.
तिला म्हटलं स्टडी करते, म्हणते आता कशाचा स्टडी करू मम्मा, मग आता अभ्यास बी नाही म्हणून टी व्ही बघून जागेल आणि मग माहीत नाही केव्हा झोपणार आहे करीना.
थोडी वेळ डेझर्ट खाऊ, एक डेझर्ट दाखवते. थांब थांब, एक त्यांना दाखवते ना, तुला पण दाखवते.
नाही मला नाही, व्ह्युअर्सला दाखवते का काय डेझर्ट बनवून आणशील का तू?
हां हा, दोन मिनिटं.
मला चालली बाई झोप आली खूप मला. मी संध इव्हिनिंगला फेससुद्धा वॉश नाही केलं आहे.
तरी किती छान दिसते माझी वेणी. नको.
हाय काय शेमाय,
गरम Lotte choco pie, soft and fluffy with थंडा थंडा आईस्क्रीम.
ते दोन्ही मिक्स करून खाणार आहे?
येस.
खा.
तुला खाऊ?
नाही बाई मला नको बाई, नाही गं बाई प्लीज नको.
प्लीज.
मी उद्या माझ्या इटिंग टाईममध्ये खाईल. आईस्क्रीम संपलं का सगळं? एखादा स्कूप असेल ना, किंवा आणू आपण स्पेशल. नाही का बाई, नाही नाही.